மச்சி வழி வந்து சொல்லிட்டு இருக்கேன். <Noise/> சார் தான் உபகரணங்கள் இருக்காங்க. कसे जातात ते ठमके कुंटवर बसून धोकं असं फेटालच इकडे चार चारनी पाच पाच कुंट कमी पडले आता बैल घेऊन हो आले बघा आता बैलानं सुद्धा कामाला लावले इकडे शेतात राबव राबण्याचे ना बैल असतात आपले मराठी माणसांचे लोकांनी हा नवीन धंदा चालू केलाय परत बघा आता आपल्या बैलांना सुद्धा हे लोक ब्रिजवरती वरती वाळू मध्ये राबवत आहेत चिखल्यामध्ये राबवणाऱ्या बैलांना वाळू मध्ये राबवत आहेत हा एवढे रेषा रेषा ओटल्यात ना पूर्ण आपण लवकर आता हे मार्ग मग येऊया लवकर येऊया बुधवारी आपण डेंगा कसे पाकून उभं राहिलाय बिचारीचे पाय दुखतील म्हणून महाराजासारखा अगं त्याला झाले सुसू म्हणून तो असं करतो काय नाही दिसूया रोमला दिसूया इकडे लाईट चालू आहे माहिती लाईट चालू आहे पाहिजे लाईट चलो ब

काय काय उपयोग काय येऊन एवढ्या उशीर येऊन काय उपयोग आहे सगळ्यांचा एकच दर असतो हां सगळ्यांचा एकच दर तो घरे गेला नाच्याकडे पाट्या लावले बघितल्या त्याच्याकडे पाट्या लावले आहेत म्हातारीकडे बघू ह्याच्या म्हणजे काय कसे आहेत ते चिरलेल्या बाया नाही आहेत म्हातारी बोल मला फोन नाही केला नाही लहान लहान वाटायचं हे कसं आहे

त्यांनी पकड जरा हे जानू हे पकड काम काय तुझं तेवढं तरी कर एक व्हिडिओ ते का असं असं पकड